shree swami samarth, Jaishankar. आज नवीन वर्ष चालू होतं आहे, म्हणजेच इंग्रजी नवीन वर्ष 1 जानेवारी 2026. 2025मध्ये जी काही आपण स्वामींची सेवा केली असेल नसेल, जे काही स्वामींनी आपल्याला अनुभव दिले असतील त्यातनं शिकून ते सगळे अनुभव गाठीशी घेऊन ह्या 2026मध्ये स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. संपूर्ण वर्ष स्वामींच्या सेवेत घालवायचं आहे आणि स्वामींच्या सेवेत असताना, स्वामींची सोबत असताना एक वेगळीच अनुभूती आपल्याला नक्कीच स्वामी महाराज देणार आहे. तर ह्या 2026मध्ये आपल्याला काय सेवा करायची आहे? आपण स्वामींची खरं तर कुठली सेवा नाही जमली ना तर नामस्मरण हे करतच असतो आणि सतत स्वामींचं नाव आपल्या मुखामध्ये असायलाच हवं किंवा ज्या कुठल्या इष्टदेवतेला तुम्ही मानत असाल त्यांचं नाव आपल्या मुखामध्ये नेहमी असायला हवं. कुठलंही काम करू दे, त्यांचं नाव आपल्या मुखामध्ये असायलाच हवं. नवीन वर्षाची सुरुवात, त्यामुळे आपण कधी कधी म्हणतो ना की हां पहिला दिवस आहे, हा छानच आनंदातच गेला पाहिजे, या दिवशी कटकट नाही झाली पाहिजे, भांडणं नाही झाली पाहिजे, म्हणजे आपलं संपूर्ण वर्ष चांगलं जाईल. हे आपण प्रत्येकजण हमखासपणे म्हणतच असतो. त्यामुळे आपण घरात भांडणं करू नका, कटकटी करू नका, आनंदी वातावरण कसं राहता येईल ह्याचा प्रयत्न करत असतो. वर्षाचा हा पहिला दिवस आपल्याला आपल्या देवांची सेवा करून, आपल्या गुरूंची सेवा करूनच करायचा आहे. आणि ह्या वर्षीचा योगायोग म्हणजे गुरुवारच आहे, म्हणजे वर्षाची सुरुवात ही शुभवाराने, आपल्या स्वामींच्याच वाराने चालू होते. या दिवशी कुठल्याही जवळच्या मंदिरात जाऊन आपल्याला देवाचं दर्शन घ्यायचं आहे किंवा आपल्या स्वामींच्या मठात जाऊन, स्वामींच्या केंद्रात जाऊन तिथं स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. आणि बरेच जण आपण दर्शनाला जातोच, आपल्याला सेवा सुरू करायची आहे तर त्यासाठीही आपण केंद्रात जाऊन महाराजांना विनंती करायची की आपण जी काही सेवा करतोय ती मान्य करून घ्या. अगदीच घराजवळ मठ केंद्र नसेल तर आपल्या घरात आपल्या स्वामींची मूर्ती, फोटो नक्कीच असतो. ही सेवा अगदी साधी सोपी सेवा आहे. अशी सेवा की कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकेल. आता ही सेवा कोणती आहे तर आपल्याला आपल्या देवघरासमोर स्वामींच्या समोर बसायचं आहे, त्यांच्यासमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, त्यानंतर आपल्या स्वामींचा जप करायचा आहे. स्वामींचा जप म्हणजे आपल्या स्वामींचा shree swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे. माळ असेल तर माळ घ्यायची आणि जेवढ्या माळा तुम्हाला जप करता येईल तेवढ्या माळा जप करायच्या आहेत. आपण किती माळा जप करतोय ह्यापेक्षा आपण एका माळेमध्ये सुद्धा तो किती मनापासून करतोय ना हे महत्त्वाचं आहे. मी 11 माळा केल्यात, मी 21 माळा केल्यात हे करण्यापेक्षा त्या माळांमध्ये आपण किती वेळा अगदी मनापासून स्वामींचा तो मंत्र उच्चारतोय यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी एक माळ जरी केली तरी पुष्कळ आहे, पण ती मनापासून करा. आणि जर 11 21 माळा अशाच पद्धतीने केल्या तर अतिउत्तम. पण जेवढ्या माळा मंत्र जप करता येईल तेवढ्या माळा मंत्र जप करायचा आहे. आणि सकाळी केलं तर अतिउत्तम, कारण का सकाळी सकाळी आपलं मनही प्रसन्न असतं, शरीरही शुद्ध असतं आणि त्यामुळे एकदा सकाळची वेळ आपली निघून गेली ना की दिवसभरात आपण आपलं कुठे जाणं येणं असतं, कुठे कुठल्याही जागी जातो आपण, कुठेही बसतो, काहीही खातो. त्यामुळे सकाळी अशी वेळ आहे ना की त्या वेळात एक माळ करा मनापासून, पण स्वामींची एक माळ मंत्र जप आवर्जून ही सेवा खरंच करा. आणि अगदी सकाळी सकाळी जर जमत नसेल तर तुम्हाला वेळ असेल तेव्हा दुपारी, संध्याकाळी केली तरी चालेल. स्वामींच्या समोर बसून घरात माळ नसेल तर फक्त आपल्याला अंदाज येतो एक माळ करायला किती वेळ लागतो. आणि सध्या मोबाईलवरती सुद्धा आपण तो ॲप डाउनलोड करू शकतो, जप काउंटरचा, मंत्र काउंटरचा तो ॲप डाउनलोड करू शकतो जर तुमच्याकडे माळ नसेल तर. त्याप्रमाणेही आपण मंत्र किती करतोय, किती माळा करतो हे कळेल. पण मी म्हणते माळा मोजण्यापेक्षा आपण किती मनापासनं करतोय ना हे फक्त बघा. नवीन वर्षात हा मंत्र जेवढा जमेल तेवढा घरातल्या प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. आता प्रत्येक व्यक्ती करेल ना करेल माहीत नाही, पण प्रत्येक व्यक्तीने केला ना ती घरातली ऊर्जा इतकी सकारात्मक होते ना, आणि प्रत्येकाने जर केल्यामुळे त्या कुटुंबाला एक सुरक्षा कवच आपल्या महाराजांचा तयार होत असतं. कमीत कमी 5 मिनटं प्रत्येकाने हा मंत्र जप घरात केला की स्वामींची कृपा, स्वामींना हाक देऊन आपल्या रक्षणासाठी, वर्ष चांगलं जाण्यासाठी, त्यांची कृपा मिळवण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा मंत्र जप अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि हा मंत्र जप जर आपण सगळ्यांनी मिळून केला, आपल्या घरातील व्यक्तींनी नाही केला, घरातल्या व्यक्तीने तरी त्या घरातल्या स्त्रीने किंवा त्या पुरुषाने कुणीतरी ही सेवा आवर्जून करावी. एक माळ मंत्रजप फक्त स्वामींचा करायचा आहे, स्वामींना तेही पुरेसं आहे. स्वामी आपल्याला नेहमी सांगतात की तू नामस्मरणात राहा, तुझे कर्म आणि कष्ट प्रामाणिक ठेव. त्यांनी कधीच कुठल्याही पूजेचं अवडंबर माजवलेलं नाही आहे. आपल्या स्वामींची शिकवण हेच आहे, 2 हस्तक आणि एक मस्तक, म्हणजे 2 हात जोडा आणि तुमचं मस्तक खाली झोपवा, एवढीच सेवा महाराजांना पुरेशी असते. त्यामुळे मनापासून ह्या नवीन वर्षात महाराजांची ही साधी सोपी सेवा करा आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. स्वामींना हाक देऊन तुमचं रक्षण करण्यासाठी सांगा आणि स्वामी नक्कीच ही गोष्ट करतात. फक्त गरज आहे ना ती विश्वासाची, श्रद्धेची आणि स्वामींना मनापासून हाक मारण्याची. आपण स्वामींना मनापासून हाक मारली ना की स्वामी खरंच येतात. त्यासाठी आपले कर्म तेवढेच शुद्ध, आपले कष्ट तेवढेच प्रामाणिक असायला हवेत. ह्या दोन गोष्टी पाळा, स्वामी मदत केल्याशिवाय राहणार नाही. shree swami samarth. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.